नागपूर या ठिकाणी झालेल्या शपथविधी सोहळ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे Jalna शहरात सकल ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारून ओबीसी बांधवांनी निषेध व्यक्त केला आहे. शिवाय जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात आली असून छगन भुजबळ हे राज्यातील ओबीसी बांधवांचा मोठा आणि आक्रमक चेहरा असून त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ओबीसी समाज बांधवांवर अन्याय झाला असं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान यापुढे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन योग्य सन्मान दिला नाही तर यापेक्षाही जास्त आक्रमक पद्धतीने आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
काल काय झालं की भुजबळ साहेबांच्या शिवाय दुसरा नेता कोणी बाहेर पडत नव्हता, पण भुजबळ साहेबच एकमेव असा नेता होता की ओबीसीची वाचा फोडायचं काम भुजबळ साहेबांनी केलं होतं.
निश्चितच आपल्याला आपण बघितलं असेल की अजितदादा की अजितदादाला जेव्हा महायुतीमध्ये प्रवेश करायचा होता त्यावेळेस त्यांना भुजबळ साहेब चालतात, ओबीसींचे मतं पाहिजे असतात त्यावेळेस त्यांना भुजबळ साहेब चालतात आणि भुजबळ साहेब हे महायुतीचे स्टार प्रचारक होते.
पण योग आवाज विधानसभेमध्ये दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथून आमचा समता परिषदचा वाघ निघून आला आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान नाही दिलं.
असं असताना पण ज्यावेळेस भुजबळ साहेबाला डावललं जातं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा भुजबळ साहेबाचा अपमान नसून हा समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे.
तर आम्ही याबद्दल या देवेंद्र फडणवीस सरकारचा आणि अजित पवारचा निषेध व्यक्त करतो.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भुजबळ साहेबाला योग्य ते स्थान देऊन योग्य ते स्थान देऊन ओबीसींचा सन्मान राखण्यात यावा असं आज आम्ही समस्त ओबीसी समाजाच्या वतीने मागणी करत आहोत.
आम्ही या अजित पवारच्या जो जातीवादी आहे, जो फक्त आमच्या आमच्या भुजबळ साहेबाला ओबीसीचा चेहरा म्हणून मताचा जोगवा मागायसाठी या महायुतीने ओबीसीचा वाघाचा फक्त चेहरा वापरून जे मत त्यांच्या पारड्यात मागून घेतले, तर त्याच्याबद्दल आम्ही या सरकारचा निषेध करतो.
येणाऱ्या काळात जर भुजबळ साहेबांना योग्य ते मान सन्मान दिला गेला नाही तर यापेक्षाही तीव्र आणि प्रचंड आंदोलन आम्ही ओबीसी समाजाच्या वतीने करणार आहोत.
आणि आज कमान या ठिकाणी या अजित पवारला जोडेमारा आंदोलन आम्ही समता परिषदच्या वतीनं.
समता परिषद जिल्हा आयोग अध्यक्ष डॉक्टर विशाल धानुरे, Jalna.
आंदोलन केलंय.
आज जोरदार घोषणाबाजी करून तुम्ही अजित पवारांचा निषेध केलाय, काय कारण होतं?
आम्ही नुसती जो घोषणा नाही केल्या, तर आम्ही अजित पवारांच्या प्रतिमेला जोडे सुद्धा मारलेले आहेत. आमचा उद्देश हा MAHARASHTRA तील जे काही मंत्रिमंडळाचा काल विस्तार झाला त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये MAHARASHTRA तील तेरा महिन्यापूर्वी जे ओबीसी आणि भटकेविमुक्त समाजाचा जो एल्गार पुकारलेला होता आणि तो एल्गार सर्वार्थाने आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली लढला असे भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही. त्याचबरोबर अंबड येथे जी एल्गार सभा झाली त्या एल्गार सभेमध्ये पडळकर साहेब होते, भुजबळ साहेब होते आणि इतर काही महायुतीचे नेते होते. त्यांना सपशेलपणे मा-, कालच्या मंत्रिमंडळात बाजूला ठेवले आणि विशेषतः भुजबळ साहेबांना तुम्ही बाजूला ठेवले याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज अजित पवार यांच्या, अ, म-, प्रतिमेला जोडेमारा आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, आता पुढे काही भूमिका?
आम्ही जर भुजबळ साहेबांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही तर आम्ही येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ओबीसींनी ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं विधानसभेला, त्याच्या विरोधात आम्ही आमचा आवाज केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाजाचे लोक जे अंबडच्या एल्गार सभेला एकत्रित येऊन एल्गार सभा यशस्वी केली होती, तेच सगळे ओबीसीचे लोक, तेच सगळे जातनिहाय जनगणना मोर्चा काढणारे जालना जिल्ह्यातील ओबीसी भटके विमुक्ताचे लोक एकत्र आलोत आणि भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळात समावेश करावा या मागणीसाठी आम्ही काम करत आहोत.
आपलं नाव?
मी सत्संग मुंडे, जालना.
नासिर भाई.
N T V news Marathi, Jalna.